नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुमजली शेती पद्धती पाहायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला इथे दिसतंय खाली गोबी लावली, पंधरा बावीस आपली गोबी आहे आणि वरती आपले जे गिलके असतात हे व्हेनारचे गिलके लावलेत आणि स्ट्रक्चर किती छान केलं आहे, त्याच्यावर दोन पिकं एकत्रच आपल्याला घेता येईल हे अशा प्रकारे बघा. आणि माणूस सहज याच्यात चालत जाऊ शकतो. तर मी सहज फोन घेऊन चालतो, याच्यामध्ये काही एवढं खाली वाकायचं काम नाही पडलं. साडेपाच फूट हाईट आहे माझी आणि अजून बी वरती पाहिलं तर चार बोटं जागा आहे. तर वरती आता गिलके लटकलेत आणि खाली गोबी येते. तर असे जर आपण शेती केली तर आपल्याला म्हणजे कमी कालावधीमध्ये जास्त फायदा होऊ शकतो. आणि या स्ट्रक्चर कायम राहिलं तर असे दोन पिकं आपण घेऊ शकतो. एक म्हणजे ज्याची कमी हाईट आहे असे पिकं आणि दुसरं की वेलवर्गीय पिकं. तर अशा प्रकारे इथं मस्त छान दोडके लटकले, तुम्ही पाहू शकता आणि फुलंही छान प्रकारे फुललेत. तर ही शेती पद्धती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. खाली ड्रीप केलं आहे आणि दोडक्याला आपलं जे ड्रिपर येतं जे आपण मॅन्युअली अटॅच करू शकतो असे ड्रिपर लावलेत, म्हणजे जेणेकरून इथं खत आणि पाणी वाया जाणार नाही, ही सिस्टम ठेवली. आणि आपल्या फ्लावरला रेग्युलर इनलाईन ड्रीप वापरलं आहे, ही एक सिस्टम भारी. त्याच्यानंतर हे पाच फूट अंतर आहे या बांबू ते या बांबूमधलं, म्हणजे प्लांट टू प्लांटची जी साईड आहे तिथे, आणि रो टू रोमध्ये हे दहा फुटाचं अंतर आहे. वरती दहा फुटाच्या अंतराहून हा चौदा नंबरचा तार गेला आहे प्रत्येक ठिकाणाहून अशा प्रकारे. आणि मध्ये हे चौकोनी नायलॉन दोऱ्या जवळपास दोन बाय दोन फुटाहून ओढले, दीड बाय दीडचं दिसतंय आडव्या उभ्या मांडव तयार करण्यासाठी. त्यामुळे हा मांडव असं किती जरी वज आलं तरी सहन करू शकतो. आणि साईडला तर तुम्हाला मी दाखवलं, तिकडं चारही साईडला खुंट्या रवल्यात. म्हणजे एकदा मांडव तयार केला तर हा मांडव आपण दोन वर्ष एक दीड वर्ष आरामशीर वापरू शकतो. याच्यामध्ये फक्त काय होईल, हे नायलॉन खराब होऊ शकतं, तर हे नायलॉन किलोना भेटते, ते परत आपण आणून वापरू शकतो. तर असं स्ट्रक्चर आपल्याला परत कायमस्वरूपी आपण म्हणू शकतो की याच्यातून छोटा पॉवर टिलरही तुमचा चालतो, म्हणजे मशागत करताना मांडव मोडायची गरज बी पडत नाही. हे बघा इथं अशा लोखंडी खुट्या रोवून घेतल्यात आणि एकदम छान असं स्ट्रक्चर तयार केलं आहे. चारही साईडला खुट्या आहेत, जेणेकरून मांडव पडणारच नाही, एवढं त्याला वारा पाऊस पाणी त्याचा परिणाम या मांडवावर होणार नाही. तर असं जर तुम्हाला शेती करायची असली आणि पैसा कमवत असला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळोवेळी मार्गदर्शन मिळतच राहील. आणि हा व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांचाही फायदा होईल. मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.